21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अहमदनगर शहरालगत के.के रेंज या लष्करी भागातील कापरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असलेल्या अवैध वाळू उपशाची तक्रार करून महिना उलटून गेलाय, तरीही कारवाई होत नसल्यामुळे आदिवासी सामाजिक कार्यकर्ते राजू लक्ष्मण पवार यांनी मंगळवारी 6 ऑगस्टला निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्मरणपत्र दिलं. तर तक्रारीनंतर वाळू तस्कर धमक्या देत आहेत आणि आणखी जोमानं वाळू उपसा त्यांनी सुरू केलाय, असं स्मरणपत्रामध्ये स्पष्ट केलं गेलंय. सदरचा अवैध वाळू उपसा बंद न झाल्यास 15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देखील दिला गेलाय. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी आणि नगर तालुक्यातील नांदगाव शिंगवे, नांदगाव देहरे नगर मार्गे के.के रेंज या लष्करी भागातील कापरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. या वाळू तस्करीकडे महसूल विभाग आणि संबंधित पोलीस प्रशासनाची डोळेझाक सुरू असल्यानं कुणालाही न जुमानता ट्रॅक्टर, डंपरद्वारे भरधाव वेगानं मोठ्या प्रमाणात वाळूची वाहतूक सुरू आहे. सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना याचा त्रास होतोय. या पार्श्वभूमीवर वाळू तस्करांपासून होणारा त्रास थांबावा म्हणून पवार यांनी 3 जुलैला जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून वाळू उपसा थांबवण्याची मागणी केली होती. महिना उलटून गेला, मात्र त्यावर काहीही उपाययोजना झाली नाही आणि म्हणूनच हा वाळू उपसा न थांबल्यास 15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं जाईल, असा इशारा पवार यांनी दिलाय.
एक महिन्यापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात वाळू व्यवसाय चालू होता, 5 ते 6 JCB मशीननी. त्यानंतर मी कलेक्टर साहेबांना एक महिन्यापूर्वी अर्ज दिला, भेटलो, SP साहेबांना पण भेटलो. त्याच्यानंतर एक पण कारवाई झाली नाही. या लोकांनी अर्ज दिल्याच्या नंतर परत 5 ते 6 वाळू काढण्याच्या बोटी आणून टाकल्या आणि एक महिन्यापासून 30 ते 40 गाडी रोजची चालू आहे. नांदगाव तालुका नगर आणि ढवळपुरी तालुका पारनेर यामध्ये संबंधित पोलीस प्रशासन नांदगाव आणि ढवळपुरी संबंधित महसूल, नांदगाव महसूल, नांदगाव पोलीस प्रशासन आणि ढवळपुरी यांचा पण काहीतरी हात आहे, 100% हातच आहे. कारण आज एवढं हे असताना आज एवढे वाळूच्या बोटी येऊन पडत्यात, 6-6 बोटी वाळूच्या चालू आहेत. त्याच्यानंतर लंके साहेबांनी उपोषण केलं. लंके साहेब आमचे जिल्ह्याचे खासदार आहेत. आता खासदार साहेबांनी उपोषण केलं, त्या उपोषणामध्ये पण काहीच होत झालं नाही, वाळूचं फार 1% पण बंद झालं नाही. त्याच्यानंतर एवढ्या बोटीन ते चालू आहे. 100% याला पोलिसांचं पाठबळ आहे, महसूल खात्यांचं पण, महसूल अधिकाऱ्यांचं. मी वारंवार त्यांच्याशी भेटतो पण एक पण कारवाई होत नाही. मला महसूल अधिकारी बोलतात आम्ही एकट्याने कसं काय जायचं, काय धरायचं, वाळूवाले आमच्या अंगावर गाडी घालू शकतो. मी त्या आर्मी अधिकाऱ्यांच्या बरोबर एकदा दोनदा तिथं त्यांना पॉईंट दाखवायला गेलतो का बा इथं असं असं चालू आहे आर्मीचे अधिकाऱ्यांची, तर मला लगेच धमक्या, 200-250 पोरं मारायला आलते, मारून टाकू अमुक तमुक नाही का, नांदगाव गावातून असं हे वाळूवाले सगळे लोक पुढं करतात, मला जीवे मारण्याची धमकी देतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काहीच होतच नाही अजिबात. एक माझी मागणी अशी आहे, एक 10-12 तारखेच्या आतमध्ये जर हे झालं नाही तर आम्ही 15 ऑगस्टला इथं आमरण उपोषण करू. आणि सर दुसरा मुद्दा असा आहे, तिथं ते आर्मीचं ट्रेनिंग सेंटर आहे के के रेंजमध्ये, तिथं ती आर्मीची ती फायरिंग चालू असती, हे असती, तिथं आमच्या आदिवासी समाजाच्या मुलांना तिथं दारू बिरू पाजून लोकेशनला बसवलं जातं का बाबा आर्मीची गाडी येते का इथं सांगा, कोणी पोलीसवाले अधिकारी येतात का, यांना लोकेशनसाठी एक 10 ते 20 मुलांना बसवलं जातं दारू पाजून. त्यांच्या पण जीवाला एवढा धोका आहे, कधी काही पण होऊ शकतो तिथं नाही का असं, तरी पण कोणी काही दखल घेत नाही.
अवैध वाळू वाहतुकीपासून पारनेर तालुक्यातील ढवळपुरी आणि नगर तालुक्यातील नांदगाव शिंगवे येथील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सध्या 6 वाळू काढण्याच्या बोट सुरू असून 20 ते 25 हायवा टिप्पर वाळू घेऊन भरधाव वेगानं जात आहेत. या गाड्यांचा जाण्यायेण्याचा मार्ग ढवळपुरी, सुतारवाडी, लालूचा तांडा, जांभूळबन हा असून ते या मार्गाने केके रेंजच्या कापरी नदीमध्ये वाळू भरण्यास येतात आणि वाळू भरून निघून जातात, असंही पवार यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.